भरचंद्र पवार गटातर्फे बदलापूरमध्ये आंदोलन करण्यात आले बदलापूर पश्चिम येथील डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर मनुस्मृतीचे दहन करण्यात आले तसेच शालेय पाठ्यपुस्तकात मनुस्मृतीमधील श्लोक घेण्यास तीव्र विरोध दर्शवला जात आहे बदलापूरमधील महाराष्ट्र महाराष्ट्रपदे सरचिटणीस अविनाश देशमुख आणि शेकडो कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाल्याचे दिसून आले साहेब यांची विचारसरणी ही शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपती शिवारायांची आहे ही आम्ही जवळून बघितलेलं आहे आणि त्या ठिकाणी मी पण होतो आणि अनाधावनानं ती गोष्ट झालेली आहे कारण की त्या मनात आवडसाहेबांच्या आमच्या मनात एवढी चीड होती की मनुस्मृती हा शब्द बघितल्यानंतर ती अनाधावनानं फाडल्या गेली आणि तिथं मी आवाडसाहेबांच्या एका फुटाच्या अंतरावरती हो त्या गोष्टी झाल्यानंतर साहेबाच्या डोळ्यामध्ये मी स्वतः अचरू बघितलेला आहे की त्या माणसाला एवढा पश्चाताप झालेला त्या गोष्टीचा आणि राहाला प्रश्न या ठाण्यातल्या काही दोन तीन पदाधिकाऱ्यांना अजित पवार मित्रमंडळाचे जे जी जी लोक आहेत त्यांना कधीपासून बाबासाहेब कळायला लागले तो आपल्याला बाबासाहेब कळतील कधी जे सकाळी त्यांची सुरुवात आवारसाहेबाच्या पायाला हात लावून त्यांचं राजकारण दररोज होत होते आज ते पवा आवारसाहेबावरती टीका करतात हे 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 ढोंगीपणा परंजपेचं आणि मुंबईतलं एका पदाधिकाऱ्याचं चालणार नाही आहे आवारसाहेब हे शाहू फुले आंबेडकरांचे विचारवादी माणसाचे नेतृत्व आहे आणि आम्ही अक्षरशः सकाळपासून दुपारपासून तिथं जिथं क्रांतीभूमी आहे तिथं मनुचं दहन केलेलं आहे काही गोष्ट घडली तिथं साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राची या देशाची माफी मागितलेली आहे आणि तिथं विषय संपलेला आहे आणि भाजपाला मी पुन्हा बोलतो की बाबासाहेब केव्हापासून कळले मी तर म्हणतो की जेव्हा भारतीय जनता पक्ष हा मनुचं दहन करेल ना तेव्हा आम्हाला समजेल तुम्ही हे सांगा ना की त्यामध्ये छत्रपती शंभूरायांचे छत्रपती शिवाजी महाराजांचे अभंग म्हणजे अब, काहीतरी विचार त्यामध्ये पाठ्यपुस्तकात टाका परंतु हे सरकारने या सरकारला मनुचे विचार मनुचे श्लोक टाकायचा हे चालू आहे आणि आवाज साहेबांनी त्याला गोष्ट विचार विरोध केलेला आहे बरं प्रश्न असा पडलो की हा श्लोक टाकतील उद्या चार ओळी टाकतील पुन्हा पुन्हा तो ग्रंथ टाकेल मी तो मग त्याला ग्रंथ म्हणायची आवश्यकता अस नाही ते एक पुस्तक आहे आणि असे मनुचे पाच हजार वर्षापूर्वीचे विचार महाराष्ट्रावर लादण्याची कोणी हिम्मत करू नये त्या दृष्टीकोनातून आवारसाहेबांनी ते पाऊल उचलले संपूर्ण महाराष्ट्र बहुजनवादी विचार शाहू फुले आंबेडकर विचार आवडसाहेबासोबत आहेत पुन्हा साडेचार पाच हजार वर्षापूर्वी काहीतरी मोजकेच लोक या महाराष्ट्राला मागं ढकलत आहे मनु या विचाराची प्रवृत्ती लहान मुलाच्या अभ्यासक्रमामध्ये महाराष्ट्र शासनाच्या अभ्यासक्रमामध्ये त्यांचे श्लोक टाकण्याचा प्रयत्न आणि घाट या सरकारने घातलेला आहे आम्हाला म्हणणं आहे की मनु का जितेंद्र साहेब काल बोलले मनुका नामदेव महाराज तुकाराम महाराज संविधानाची काही जे उद्देश असतील त्याचं तुम्ही शालेय शिक्षणामध्ये टाका महाराष्ट्र हा संतांची भूमिका अभंग टाका त्यामध्ये मनूच का कारण की या सरकारचं असं ठरवलेलं आहे की स्पेसिफिक जी धर्मांध शक्तीची विचारशक्ती आहे ती लहान मुलांच्या अभ्यासक्रमात टाकल्यानंतर त्या विचाराला एक त्यांचा संगोट्या नावाची जी प्रवृत्ती आहे त्याचा ठपका त्याचं एक मंथन त्या लहान मुलांच्या विचारावर झालं पाहिजे आणि हे आम्ही महाराष्ट्रात होऊ देणार नाही हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा छत्रपती शिवाजीराजांचा महाराष्ट्र आहे हे आम्ही चालू देणार नाही म्हणून आज आम्ही मनुच्या या, या इथं दहन केलेलं आहे त्या मन मनुस्मृतीचं जे आहे दहन केलेलं आहे की जी, जी विचारशक्ती महाराष्ट्राला कीड लावण्याचा प्रयत्न काही लोकांच्या माध्यमातून चाललेला आहे डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनु रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृती जाळून ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हजारो ग्रंथ वाचले ज्या डॉक्टर बाबासाहेबांना अख्खं देश आणि अख्खं जग हे नॉलेज सिंबल ऑफ नॉलेज म्हणून नौल। ओळखतं अशा माणू असा व्यक्ती जेव्हा एखादं पुस्तक गाळत असेल तेव्हा ते पुस्तक भीषण असेल आणि त्यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती एकोणीसशे सत्तावीसला झाली त्याच्यानंतर पुन्हा एकदा ज्या पद्धतीने केंद्र सरकारचं एन सी आर टी असतं त्याच पद्धतीने राज्य सरकारचं एस सी आर टी असतं तर त्या एस सी आर टीच्या पाठ्यक्रमामध्ये भगवद्गीता आणि मनुस्मृती या दोन्ही ग्रंथांमधल्या काही श्लोक आणि काही अध्याय हे राज्य सरकारने अभ्यासक्रमामध्ये इन्क्लूड करण्यासाठीचा एक जी आर आणि एक धोरण आणलं होतं त्याच्या विरोधात आंबेडकरी समाजासोबतच सगळ्याच विचारधारेच्या लोकांनी जे जे फुले शाहू आंबेडकरवादी विचारधारा मानतात अशा सगळ्या लोकांनी त्याला विरोध केला त्याचीच परिणिती कालच्या त्या जितेंद्र रावडांनी जी मार्च चौदर तळ्याला जो जे आंदोलन केलं त्याच्यामध्ये झाली आणि अनावधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेला फोटो असलेलं पत्रक फाडलं गेलं त्यावर जितेंद्र रावडांनी विनम्रपणाने जाहीरपणे ती माफी मागितली आहे जिजे मला वाटतं तिथेच संपलेलं आहे तरी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झाला म्हणून ही सगळी राळ जी उठली आहे कालपासून तर ती आता थंड झाली पाहिजे आणि जर खरंच बाबासाहेबांचा अपमान जर भाजपच्या आणि बाकीच्या सगळ्या लोकांना थांबवायचं असेल तर त्यांनी मनुस्मृती आणि गीता हे दोन्ही दोन्ही अध्याय आणि त्यांना जे जे सगळं टाकायचंय ते सगळं त्यांनी टाकलंच नाही पाहिजे आणि इथून पुढं सगळ्यात भुलेशाहू आंबेडकरांची जी सगळी विचारधारा आहे ही त्यांनी पाठ्यपुस्तकात टाकली पाहिजे याचसाठी हे सगळं आंदोलन चाललं आहे